श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कुमारिका कन्यापूजन हे कधी करावे, कोणत्या वेळेस करावे याची सर्व माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. कन्यापूजन हे नवरात्र उत्सवात केले जाणारे एक धार्मिक कार्य आहे, ज्यात देवी दुर्गाच्या 9 अवतारांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या लहान मुलींची पूजा केली जाते. हे कन्यापूजन देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि वाईट शक्तीचा नाश करण्यासाठी केला जातो. तसेच घरात सुख समृद्धी नांदण्यासाठी व सुखाचा अंत दुःखांचा अंत होण्यासाठी या पूजेचे महत्त्व आहे. कन्यापूजनाचे महत्त्व. देवी दुर्गेचे रूप. कन्यापूजन म्हणजेच देवी दुर्गा ही तरुण मुलींच्या रूपात अवतरली होती, या पौराणिक कथेचे स्मरण करणे होय. शुभ आणि फलदायी. नवरात्रीमध्ये विशेषतः अष्टमी आणि नवमीला केले जाणारे हे पूजन खूप शुभ मानले जाते. आशीर्वाद आणि लाभ. कन्यापूजनामुळे घरात सुख समृद्धी येते आणि दुःखाचा अंत होतो असे मानले जाते. धार्मिक परंपरा. हे एक महत्त्वाचे धार्मिक कार्य आहे, जे आपल्या संस्कृतीत कुमारिका पूजनाचे महत्त्वाचे दर्शवते. <clears throat> कन्यापूजन का करावे? तर देवी दुर्गाचा आशीर्वाद. या पूजनामुळे देवी दुर्गेचा आशीर्वाद मिळतो, वाईट शक्तींचा नाश होतो. देवी दुर्गेने कालासुराचा पराभव करण्यासाठी तरुण मुलीचे रूप घेतले होते, त्यामुळे या पूजनामुळे वाईट शक्तीचा नाश होतो. घरात समृद्धी म्हणजेच कन्यापूजन केल्याने घरात धन धान्याची वाढती होते. त्याचबरोबर काही वयोवृद्ध लोकांना त्रास होत असेल तर तो दूर होतो. कुमारिका पूजन कधी करावे? तर नवरात्रीमध्ये अष्टमी आणि नवमी या तिथीला कुमारिका पूजन करावे. आणि कुमारिका पूजन करताना 3 ते 9 वर्षापर्यंतच्या मुलींची पूजा करावी. कन्यापूजनाची विधी काय आहेत? तर कन्यापूजन हा नवरात्रीतील एक पवित्र विधी आहे, ज्यामध्ये देवीच्या 9 रूपांचे प्रतीक असलेल्या 2 ते 10 वर्षाचे किंवा 9 मुलींना आदराने आमंत्रित केले जाते. त्यांच्या पायांची पूजा करून, म्हणजेच पाय धुवून स्वच्छ पुसून त्याच्यावर स्वस्तिक काढावी. त्यानंतर त्या देवी रूपात कुमारिकाला हळदी कुंकू लावावे, अक्षदा.